नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की आबांना जमीन विकल्यामुळे खूप दुःख झालेलं असतं. त्यांना विश्वासच बसेल बसत नाही की ही जमीन जी आहे तो इंद्राने विकलेली आहे. जेव्हा ती ही गोष्ट स्वतः इंद्रा आबांना सांगतो की ही जमीन मी विकलेली आहे, तेव्हा आबांना खूप मोठा धक्का बसतो, त्यांना राग येतो आणि ते तिथे त्याला काही बोलत नाही. ते रागाने घरी निघून येतात. घरी निघून आल्यानंतर ते इंद्राची घरी वाट बघत असतात. ते खूप रागात असतात. सर्वजण त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ते सर्वांना शांत करतात. शांत राहिल्यामुळेच हा माझा खूप मोठा फायदा घेत आहे असं आबा सर्वांना सांगतात. जेव्हा इंद्रा घरी येतो तेव्हा आबा त्याच्यावर फायरिंग सुरू करतात. ते म्हणतात की तू खूप बदललेला आहे इंद्रा, तुला कोणी सांगितलेलं होतं ती जमीन विकायची? ती माझी आई होती. या जमिनीच्या जोरावर माझ्या आईबापांनी पोटाची खळगी भरलेली आहे. मालती मधात बोलण्याचा प्रयत्न करते तर तिला सुद्धा ते शांत करतात आणि म्हणतात तुमच्या आठवणी नाही जोड जोडल्या गेल्या का ते जमिनीसोबत, असं ते मालतीला म्हणतात आणि मालतीसुद्धा इथे ती शांत बसते. त्यानंतर इंद्रावर ते खूप भडकतात. ते इंद्राचं काही ऐकून घेण्याचा प्रयत्न करत नाही आणि ते इंद्राला म्हणतात की मी तुला एक लिस्ट देतो, त्या लिस्ट माझ्या आवडीच्या सगळ्या गोष्टी मी लिहितो आणि त्या सगळ्या त्या गोष्टी तू विकून टाक. तेव्हा जो इंद्र आहे हा इंद्रा आबांवर ओरडतो आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतो. तो त्याची बाजू मांडण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. परंतु नंतर जो इंद्र आहे हा इंद्रा सर्व त्यांना सांगतो की म्हणतो की मला मान्य आहे की त्या जमिनीशी तुमचं एक अतूट नातं आहे, मला सर्व गोष्टी मान्य आहे, पण मी खूप मोठ्या संकटात अडकलेलो होतो आणि मला ती जमीन विकल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता, असे जो इंद्र आहे तो आबांना सांगतो. परंतु जे आबा आहे हे खूप चिडलेले असते आणि ते एक मोठा निर्णय घेतात. तो एक मोठा निर्णय म्हणजे सर्वांना इथे धक्का बसतो तो निर्णय ऐकून. तो निर्णय म्हणजे जे आबा आहे ते आता पुढच्या भागामध्ये इंद्रा इंद्राला सांगतात की मी जो आहे तुला या कंपनीचा जो कारभार आहे हा कंपनीचा कारभार मी तुला देऊ शकत नाही, मी कंपनीचा एम डी तुला राहू देऊ शकत नाही. आणि हा निर्णय ऐकून सर्वजणांना खूप मोठा धक्का बसतो आणि जो विक्रांत आहे आणि उर्मिला आहे यांना मात्र खूप मोठा आनंद होतो. आता त्यांना वाटतं की आता आबा हे जे आहे हे सगळा कारभार आता आपल्या हातामध्ये देणार आहे असं त्यांना वाटतं. आता पुढे असं होऊ शकतं की जो इंद्र आहे हा इंद्र आबांची माफी मागेल आणि मालतीसुद्धा आबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. इंद्र आबांना एक शेवटची संधी मागेल आणि तेव्हा आबा इंद्राला म्हणेल की आता माझा तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही. तेव्हा राणी पुढे येईल आणि म्हणेल की माझा इंद्रजी सरांवर विश्वास आहे. तेव्हा आबांना हे ऐकून खूप मोठं आश्चर्य होईल आणि राणी म्हणेल की यामागे जो कोणी असेल त्याला मी तुमच्यासमोर आणेल. होईल या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन जर प्रोमो आला तर लगेच तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत.